आरोपी जो आहे संशयित, तो गाडीने बसून त्याच्या गावाकडे गेलेला आहे आणि तिथे जाऊन तपास केल्यावरती असं कळलं की तो सकाळी 10च्या सुमारास STने गावामध्ये उतरला होता. 10:30पर्यंत घरी होता आणि कपडे बदलून तो पुन्हा बाहेर निघून गेला. घटना घडल्यानंतर पीडितेला मोठा धक्का बसलेला. ती बसमध्ये खाली उतरल्यानंतर तिला एक प्रवासी भेटला. तिने त्या प्रवाशाकडे सांगितलं की ह्या व्यक्तीने माझ्याबरोबर दुर्व्यवहार केलेला आहे. पण त्यांनी त्या पीडितेला सांगितलं की या बसस्थानकावर असे अनेक लोक येतात, भटके असतात, काही गुन्हेगार असतात, काही गर्दुले असतात, त्यामुळे तू काही त्यांकडे लक्ष देऊ नये. आरोपीच्या वरती एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. त्यामधले 6 गुन्हे ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये आहेत, तर एक गुन्हा स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये मागच्या वर्षी दाखल झाला आहे. कारण की आता सध्या हा मुद्दा राजकीय पक्षांनी उचलून धरलेला आहे. अनेक राजकीय पक्षांनी तिथे जाऊन आंदोलनं केलेले आहेत, काहींनी तोडफोड केलेली आहे, तर काही राजकीय नेत्यांनी पोलिसांवर टीकाही केलेली आहे. आणि तो आणि त्याचा भाऊ दिसायला थोडाफार सारखाच असल्यामुळे पोलिसांनी संशयित म्हणून त्याच्या भावाला प्रथम ताब्यात घेतलं. त्याला स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये आणलं गेलं. तिथे त्याची चौकशी सुरू असताना आरोपीला कळलं की आपल्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानंतर त्यांनी गावातून पळ काढलेला आहे.
58 तास उलटून देखील पोलिसांच्या हाती जो काही आरोपी आहे तो अद्यापही लागलेला नाही. या घटनेचे अपडेट्स काय आहेत या संदर्भातील माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत Dainik Prabhatचे क्राईम रिपोर्टर संजय कडू सर आहेत. सर, काय सांगाल, या घटनेला 58 तास उलटून गेले आहेत तरी देखील अद्यापही हा आरोपी जो आहे तो पोलिसांच्या गळाला लागलेला नाही. पोलिसांनी याबाबत काय माहिती दिलेली आहे? त्यासोबतच आज योगेश कदम जे आहेत गृहराज्यमंत्री यांनी देखील पोलिसांबाबत याबाबतची माहिती घेतली, त्यांना काही सूचना केल्या आहेत का?
पोलिसांचे एकूण 13 पथके आरोपीच्या मागावरती आहेत. त्यामध्ये ग्रामीण पोलिसांचंही मदत घेतली जात आहे पुणे पोलिसांकडून. सध्या तरी त्याच्या गावाच्या आजूबाजूला त्याचा शोध घेतला जात आहे. तो एखाद्या शेतामध्ये लपल्याची शक्यता पोलिसांना वाटत आहे. त्यामुळे ड्रोन आणि श्वान पथकाच्या माध्यमांनी काही गुन्हे शाखेचे 5 ते 6 पथकं तपास करत आहे. आणि योगेश कदम यांनी सध्या स्वारगेट पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये जाऊन तेथील पाहणी केली आहे घटनास्थळाची. यानंतर त्यांनी स्वारगेट पोलीस किंवा पुणे पोलिसांवरती विश्वास व्यक्त केला की आरोपी लवकरात लवकर सापडेल आणि पोलिसांचा तपास योग्य दिशेने सुरू आहे.
जसं की तुम्ही सांगितलं की पोलिसांची जी काही कारवाई होती ती योग्य पद्धतीने होत असल्याचं देखील गृहराज्यमंत्र्यांनी सांगितलं. तर नेमका तो घटनाक्रम काय होता? ज्यावेळी ही घटना घडली त्यानंतर ती मुलगी बसने पुढे गेली, त्यानंतर ती पुन्हा येऊन तिने गुन्हा दाखल केला. आरोपीचा नेमकं स्टेटस त्यावेळी काय होतं, त्याने पुढचं पाऊल काय उचललं होतं?
घटना साधारणतः 5:30च्या सुमारास घडल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर पीडित तरुणीने सकाळी 9च्या सुमारास तक्रार दिली. तक्रार प्राप्त होताच पोलिसांनी CCTV footage वगैरेच्या आधारे तपास सुरू केला. तेव्हा त्यांना समजलं की आरोपी जो आहे संशयित, तो गाडीने बसून त्याच्या गावाकडे गेलेला आहे. आणि तिथे जाऊन तपास केल्यावरती असं कळलं की तो सकाळी 10च्या सुमारास STने गावामध्ये उतरला होता. 10:30पर्यंत घरी होता आणि कपडे बदलून तो पुन्हा बाहेर निघून गेला.
त्यानंतर पुढची कारवाई पोलिसांनी कशा पद्धतीनं केली आणि आत्ता आरोपीचं नेमकं स्टेटस काय सांगता येईल?
आरोपीच्या वरती एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. त्यामधले 6 गुन्हे ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये आहेत, तर एक गुन्हा स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये मागच्या वर्षी दाखल झालेला आहे. त्यामध्ये मोबाईल चोरीचा प्रयत्न हा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. CCTVचे फुटेज जेव्हा पोलिसांनी बघितले तेव्हा त्यांना तो आपल्या रेकॉर्डवरचा असल्याचं समजलेलं आहे. त्यानुसार त्याला पोलिसांनी जेव्हा स्वारगेट पोलिसांनी जेव्हा रेकॉर्ड तपासलं तेव्हा तो त्यांच्या रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याचं त्यांना समजलं. त्यानंतर त्याचा पत्ता वगैरे आणि त्याची चेहरेपट्टी त्यांनी संबंधित पीडित तरुणीला दाखवली, तिनेही त्याला ओळखलं. त्यानुसार पोलिसांचं एक पथक स्वारगेट पोलिसांचं तातडीने त्याच्या गावाकडे गेले आणि तो आणि त्याचा भाऊ दिसायला थोडाफार सारखाच असल्यामुळे पोलिसांनी संशयित म्हणून त्याच्या भावाला प्रथम ताब्यात घेतलं. त्याला स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये आणलं गेलं. तिथे त्याची चौकशी सुरू असताना आरोपीला कळलं की आपल्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानंतर त्यांनी गावातून पळ काढलेला आहे.
खरं तर पोलीस प्रशासनाकडून, पोलिसांकडून हे जे प्रकरण आहे ते दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे का अशी देखील शंका उपस्थित झाली होती. परंतु पोलिसांनी असं सांगितलं की आरोपी अलर्ट होऊ नये यासाठी ते गुपित ठेवण्यात आलं. ही बाहेर बातमी जी आहे ती बाहेर येऊ नये यासाठी सर्व परीने प्रयत्न केले गेले. काय नेमकं प्रकरण आहे हे?
नेमकं FIR दाखल झाल्यानंतर ती माध्यमांपर्यंत पोचून दिलेली नाही. कदाचित पोलिसांना भीती असेल की हे प्रकरण माध्यमांमध्ये आल्यामुळं आपल्यावर प्रेशर वाढेल, ही एक बाजू असते. आणि त्यांचं जे म्हणणं आहे दुसरं की आरोपी अलर्ट होईल, ते त्यांच्या दृष्टीने पण ते योग्य म्हणणं आहे. घटना घडल्यानंतर पीडितेला मोठा धक्का बसलेला. ती बसमध्ये खाली उतरल्यानंतर तिला एक प्रवासी भेटला. तिने त्या प्रवाशाकडे सांगितलं की ह्या व्यक्तीने माझ्याबरोबर दुर्व्यवहार केलेला आहे. पण त्यांनी त्या पीडितेला सांगितलं की या बसस्थानकावर असे अनेक लोक येतात, भटके असतात, काही गुन्हेगार असतात, काही गर्दुले असतात, त्यामुळे तू काही त्यांकडे लक्ष देऊ नये. त्यामुळे ती मुलगी तसंच पुढे निघून गेली. समोरच स्वारगेट पोलीस स्टेशन होतं, पण ती त्या मानसिक स्थितीमध्ये नव्हती की आपण जाऊन कंप्लेंट करावी. त्यानंतर ती तिची फलटणची बस आली, बसमध्ये बसून गावाकडे जात होती आणि तिने ही घटना आपल्या नातेवाईकांना आणि घरच्यांना सांगितली. घरच्यांनी तिला विश्वासात घेतलं आणि पुन्हा पुण्यामध्ये जाऊन पोलीस कंप्लेंट करायचे तिला सांगण्यात आलं. त्यानंतर ती पुन्हा अर्ध्या रस्त्यातून परत आली आणि तिने स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली.
सर, आपण जर पाहिलं तर पोलीस चौकशी करत आहेत या प्रकरणाची, परंतु जो आरोपी आहे त्याचे नातेवाईक असतील, त्याचे मित्र असतील, यांचे देखील चौकशी करण्यात आली, त्यांना पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं होतं. त्या चौकशी दरम्यान काही इतर माहिती समोर आली आहे का?
सध्या तरी आरोपीचा भाऊ पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. आज त्याच्या आईवडिलांनाही चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे आणि त्याच्या फोनवरून ज्या ज्या व्यक्तींना कॉल केलेत त्या सर्वांना बोलावून घेण्यात आलेलं आहे. सध्या त्याची भोरवरून एक मैत्रीणही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून अद्याप तरी त्याचा ठाव ठिकाणा कळू शकलेला नाही.
त्याची जी भोरची मैत्रीण आहे ते देखील आता प्रकरण सध्या गाजतंय आपण म्हणू शकतो, ते देखील चर्चेचा विषय ठरतोय, तर ते नेमकं काय प्रकरण?
त्याची ती मैत्रीण आहे आणि त्याची नियमित संपर्कामध्ये असायची. तिला त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची माहितीही होती.
परंतु या प्रकरणामध्ये तिचा संबंध असा काही नाही आहे, पण त्याचं लोकेशन वगैरे तिला ठाव ठिकाणा माहिती असू शकतं असा पोलिसांना संशय आहे किंवा तो कधीतरी तिच्याशी संपर्क करू शकेल मोबाईलवरती वगैरे, त्यामुळे तिला सध्या तरी पोलीस स्टेशनला बसवून ठेवलेलं आहे.
खरं तर अशी घटना पुण्यामध्ये घडतीये तर पोलीस प्रशासनावरती वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. पुण्याची जी काही आपण अवस्था सध्या पाहतोय, गुन्हेगारी वाढताना दिसतीये, तर आपण जर पाहिलं तर पोलीस प्रशासन हे वेगळ्या प्रेशरमध्ये आहे सध्या, परंतु ते प्रेशर एका बाजूला आणि या घटनेचा तपास एका बाजूला, तर या घटनेचा तपास कधीपर्यंत लागणं अपेक्षित आहे किंवा तो आरोपी कधीपर्यंत मिळणं अपेक्षित आहे?
आरोपी लवकरात लवकर मिळाला तर पोलिसांचं प्रेशर थोडंफार कमी होऊ शकतं, कारण की आता सध्या हा मुद्दा राजकीय पक्षांनी उचलून धरलेला आहे. अनेक राजकीय पक्षांनी तिथे जाऊन आंदोलनं केलेले आहेत, काहींनी तोडफोड केलेली आहे, तर काही राजकीय नेत्यांनी पोलिसांवर टीकाही केलेली आहे. त्यामुळे आरोपी जर 1-2 दिवसात सापडला तर पोलिसांना तेवढा एक दिलासा मिळू शकेल, अन्यथा पोलिसांवरती मोठ्या प्रमाणात दबाव असणार आहे.
ही जी घटना ज्या ठिकाणी घडली ते म्हणजे स्वारगेट बसस्थानक, तर या बसस्थानकामध्ये आपण जर पाहिलं तर या प्रकरणानंतर सगळ्याच बाजूने मोठी टीका होती. आपण जर पाहिलं ज्या बसेस आहेत, ज्या बंद पडलेल्या मोडकळीस आलेल्या बसेस आहेत, त्यामध्ये देखील अनैतिक असे प्रकार घडलेले आहेत असंही देखील समोर आलेलं आहे. आपण याबाबत काही माहिती घेतली आहे का की स्वारगेट बसस्थानकाची आता परिस्थिती नेमकी कशी आहे, काय नवीन विषय यामध्ये आपल्याला माहिती मिळालेली किंवा उघडकीस आलेली?
स्वारगेट बसस्थानकामध्ये 24 तासही ST बस येत जा करत असतात आणि प्रवाशांची संख्याही चांगल्या प्रमाणात असते. पहाटे 5ला तरी पण 100-150 प्रवासी नेहमी तिथे असतात. सध्या तरी ते बंद पडलेल्या अवस्थेतल्या बसेस आहे त्या तिथून बाहेर काढणे आवश्यक आहे, कारण की तिथे गर्दुले म्हणा, भिक्षेकरी म्हणा त्या बसमध्ये राहतात, त्याचा वापर करतात, तिथे मद्यपान करतात. त्यामुळं बंद पडलेल्या किंवा नादुरुस्त बसेस तिथून हलवणे आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्टमध्ये तिथे 2 शिफ्टमध्ये 26 सुरक्षा रक्षक असतात. त्यांच्याकडून बस स्थानकामध्ये व्यवस्थित सुरक्षेचा आढावा घेतला जात नाही की पेट्रोलिंग केली जात नाही, असा आरोपही योगेश कदम यांनी केलेला आहे. त्यामुळे आतली जी सुरक्षा व्यवस्था आहे त्याची पूर्ण जबाबदारी ही ST महामंडळाची आहे, हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आरोपी लवकरात लवकर मिळाला तर पोलिसांचं प्रेशर थोडंफार कमी होऊ शकतं, कारण की आता सध्या हा मुद्दा राजकीय पक्षांनी उचलून धरलेला आहे. अनेक राजकीय पक्षांनी तिथे जाऊन आंदोलनं केलेले आहेत, काहींनी तोडफोड केलेली आहे, तर काही राजकीय नेत्यांनी पोलिसांवर टीकाही केलेली आहे. त्यामुळे आरोपी जर 1-2 दिवसात सापडला तर पोलिसांना तेवढा एक दिलासा मिळू शकेल, अन्यथा पोलिसांवरती मोठ्या प्रमाणात दबाव असणार आहे.
ही जी घटना ज्या ठिकाणी घडली ते म्हणजे स्वारगेट बसस्थानक, तर या बसस्थानकामध्ये आपण जर पाहिलं तर या प्रकरणानंतर सगळ्याच बाजूने मोठी टीका होती. आपण जर पाहिलं ज्या बसेस आहेत, ज्या बंद पडलेल्या मोडकळीस आलेल्या बसेस आहेत, त्यामध्ये देखील अनैतिक असे प्रकार घडलेले आहेत असंही देखील समोर आलेलं आहे. आपण याबाबत काही माहिती घेतली आहे का की स्वारगेट बसस्थानकाची आता परिस्थिती नेमकी कशी आहे, काय नवीन विषय यामध्ये आपल्याला माहिती मिळालेली किंवा उघडकीस आलेली?
स्वारगेट बसस्थानकामध्ये 24 तासही ST bus येत जा करत असतात आणि प्रवाशांची संख्याही चांगल्या प्रमाणात असते. पहाटे 5ला तरी पण 100-150 प्रवासी नेहमी तिथे असतात. सध्या तरी ते बंद पडलेल्या अवस्थेतल्या बसेस आहे त्या तिथून बाहेर काढणे आवश्यक आहे, कारण की तिथे गर्दुले म्हणा, भिक्षेकरी म्हणा त्या बसमध्ये राहतात, त्याचा वापर करतात, तिथे मद्यपान करतात. त्यामुळं बंद पडलेल्या किंवा नादुरुस्त बसेस तिथून हलवणे आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्टमध्ये तिथे 2 शिफ्टमध्ये 26 सुरक्षा रक्षक असतात. त्यांच्याकडून बस स्थानकामध्ये व्यवस्थित सुरक्षेचा आढावा घेतला जात नाही की पेट्रोलिंग केली जात नाही, असा आरोपही योगेश कदम यांनी केलेला आहे. त्यामुळे आतली जी सुरक्षा व्यवस्था आहे त्याची पूर्ण जबाबदारी ही ST महामंडळाची आहे, हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
अशा सार्वजनिक ठिकाणी घटना अशा घडू नयेत किंवा कुठेही घडू नयेत त्यासाठी CCTVचं एक वेगळं महत्त्व आहे, तर त्या अनुषंगाने काय प्रयत्न करण्यात येत आहेत?
सध्या तरी स्वारगेट बस स्थानकामध्ये 26 CCTV आहे मग आणि त्यामध्ये आणखीन 49 CCTV पुढच्या काही काळामध्ये लावण्यात येणार आहे. त्यामुळं एकंदरच पूर्ण स्वारगेट ST stand CCTVच्या अंतर्गत येऊ शकते आणि सुरक्षेसाठी ते मोठी गोष्ट असेल.